महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
अलिबाग कोळीवाड्यात जय मल्हार नाखवा मंडळाची सत्यनारायण महापूजा उत्साहात. मच्छीमारांच्या भरभराटीसाठी आणि संकट निवारणासाठी कोळी बांधवांची श्रद्धापूर्वक महापूजा. अलिबाग शहरातील कोळीवाडा येथील जय मल्हार नाखवा मंडळातर्फे यंदाही नवीन जेटीवर दरवर्षीप्रमाणे सत्यनारायणाची महापूजा मोठ्या उत्साहात पार पडली. समुद्रात वादळवारा शांत राहावा, मच्छीमारांना भरपूर मासे मिळावेत आणि कोळी बांधवांवर कोणतेही संकट ओढवू नये या हेतूने ही पूजा अर्चा यावर्षी आयोजित केली जाते, दरवर्षी आयोजित केली जाते आणि यावेळी सर्व कोळी बांधवांनी श्रद्धेनं या पूजेत सहभाग घेतला. भजन, आरती, महाप्रसाद वाटपाने वातावरण भक्तिमय झाले होते. दरवर्षीप्रमाणे या पूजेच्या निमित्ताने कोळी बांधवांनी एकत्र येऊन सामुदायिक ऐक्य आणि परंपरेचे दर्शन घडवले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, alibag.
नमस्कार, मी tushar bhagat. आज आमच्या जय मल्हार परसची नाखवा मंडळाच्या आज पूजा आहे सत्यनारायणची. सत्यनारायणची पूजा घालायचा उद्देश म्हणजे आमचा दुसरा वर्ष आहे पूजेचा. आम्ही आता दरवर्षी पूजा ही चालूच ठेवणार आहोत, कारण आम्ही आमच्या सर्वांच्या बोटी मच्छीमारीसाठी बाहेर जातात. म्हणजे 4-4 5-5 10-10 दिवसांनी मच्छी घेऊन या जेटीवर येतात आणि या जेटीवर मच्छीची देवाणघेवाण सुखरूप व्हायला पाहिजे, ताजी मच्छी या मच्छीची वाढ व्हायला पाहिजे आणि या जेटीवर आमच्या सर्व मच्छीमारांच्या भरभराटी व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही सत्यनारायणाची पूजाही घातलेली आहे. आणि असाच आमचा व्यवसाय मच्छीमारी मासेमारीचा हा असाच चालू राहू दे आणि सर्वांना यश येऊ दे धंद्यामध्ये, हीच आमची भावना आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.